shreeswmisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने देवांची पूजा करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण उपाय करतात. देवाला प्रसन्न करण्यासाठी शाही भोगापासून फुलांपर्यंत सर्व काही विशेष महत्त्व देऊन अर्पण करतात. देव केवळ भक्तीचा भुकेला असतो. खूप काही देण्यापेक्षा एका फुलाने सुद्धा देव प्रसन्न होतो असं म्हटलं जातं. हिंदू धर्मात प्रत्येक देवाला एक फूल अतिशय प्रिय आहे. देवाला त्याच्या आवडीचे फूल अर्पण केल्याने आपल्याला लवकर फळ प्राप्त होते. जसे की लक्ष्मीपूजनाच्या वेळी केवळ कमळाचे फूल अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे शिवपूजेमध्ये धोत्र्याला, बेलपत्राला, पांढऱ्या फुलांना विशेष महत्त्व आहे. देवतांच्या पूजेच्या वेळी सुंदर फुलांचा वापर करणे भक्तासाठी फायदेशीर असल्याचे सांगितले जाते. परमेश्वराला प्रिय असलेल्या फुलांच्या वापराने तो प्रसन्न होतो आणि भक्तांना आशीर्वाद देतो. आपण देवपूजा करताना देवांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करतो. जर एखाद्या वेळी देवाच्या मूर्तीवरचं किंवा फोटोवरचं फूल खाली पडलं असेल तर देव आपल्याला असे कोणते संकेत देतात? त्याचबरोबर देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून जे फूल खाली पडलेलं आहे त्या फुलांचा आपल्याला असा कोणता उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. पूजेदरम्यान देवतांना फुले, हार, हळद, कुंकू, चंदन, अक्षत तसेच प्रसाद अर्पण केला जातो. या सर्व साहित्यांना विशेष धार्मिक महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा भक्ताला देवतांकडून शुभ तसेच अशुभ संकेत मिळत असतात, ज्यांना धार्मिक ग्रंथामध्ये विविध प्रकारचे संकेत समजलं जातं. यातला सर्वात मोठा संकेत म्हणजे मूर्तीवरून किंवा फोटोवरून एखादं फूल खाली पडणं. देवतांची पूजा करताना एखाद्या वेळी फूल खाली पडलं तर त्याचा अर्थ काय होतो याविषयीची माहिती आपल्या शास्त्रात सांगितलेली आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असंख्य देवी देवता आहेत. त्यांच्या विधीनुसार त्यांची पूजा केल्याने प्रत्येक व्यक्तीला सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. नियमितपणे पूजा केल्याने देवतांची विशेष कृपा आपल्यावरती राहते. तसेच यामुळे आपल्यावर येणारे सर्व संकट, विघ्न, आपल्याला असलेले त्रास यामुळे कमी होतात. आपल्या घराच्या बागेतील आणलेली फुलं ही सर्वोत्तम मानली जातात. अरण्यातून आणलेली फुलं ही मध्यम मानली जातात. विकत आणलेली फुलं कनिष्ठ आहेत. पांढरी फुलं उत्तम, लाल फुलं मध्यम, काळी फुले कनिष्ठ, शिळी फुले वर्ज्य करावीत.
फुलास जर भोक पडलेले असेल, बारीक किडे फुलामध्ये असतील, आपोआप गळून पडलेली फुलं असतील, मळ लागलेली फुलं असतील, डाव्या हाताचा स्पर्श झालेली पाण्यात घातलेली फुले, फुलांचे तुकडे देवांना वाहू नयेत. आता देवांना जी फुलं आपण अर्पण केलेली आहेत त्याचे खाली पडण्याचे संकेत तुम्हाला माहिती आहेत का? तर पहा, जेव्हा आपण देवपूजा करताना देवांना चंदन, हळदी कुंकू, फुलं, हार, प्रसाद अर्पण करतो, या सर्वांचं स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे. पूजा करताना अनेक वेळा देवभक्तांना शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडणे हे देखील चांगले लक्षण मानले गेले आहे. अशा परिस्थितीत देवाच्या मूर्तीवरून फूल खाली पडले तर त्याचा अर्थ काय होतो? तर असं मानलं जातं की देवाच्या मूर्तीवरून फूल खाली पडलं तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. फूल खाली पडणे म्हणजे तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येणार आहे. तर शास्त्रानुसार देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडणे म्हणजे नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नाहीशी होणार आहे. देवांना अर्पण केलेली पांढरी फुलं बहुधा शुभ प्रतीक मानली जातात. सकाळची फुले नवीन सुरुवातीचं प्रतीक असतात, तर संध्याकाळची फुलं ही बंद होण्याची प्रतीक असतात. मान्यतेनुसार देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडले तर देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचं फळ आपल्याला देव लवकरच देणार आहेत असा त्याचा अर्थ होतो. तर शास्त्रामध्ये दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे, देवतांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडणं म्हणजे देवांनी तुमची पूजा स्वीकारलेली आहे, म्हणजेच तुमची पूजा सफल झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरच चांगली बातमी मिळणार आहे किंवा आपल्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून एखादं फूल जर खाली पडलं तर ते फूल देवांचा आशीर्वाद समजून आपल्या जवळच ठेवावे. आणि या फुलाचा आपल्याला एक अतिशय प्रभावी उपाय देखील करायचा आहे. आता जर तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, जसं की तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नसेल, या न त्या कारणाने तो घराबाहेर निघून जात असेल आणि तुमच्यावर वारंवार कर्ज किंवा पैसे उधार उसनवारीवर घेण्याची वेळ येत असेल, तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर देवपूजा करतेवेळी जर देवाला अर्पण केलेलं फूल अचानकपणे खाली पडलं तर ते फूल तुम्हाला उचलायचं आहे देवांचा आशीर्वाद समजून, आणि हे फूल तुम्हाला जवळ ठेवताना सोबत 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. शिवाय तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ तुम्हाला अखंड घ्यायचे आहेत, म्हणजेच ते कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. आता त्यासोबतच तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे किंवा तुम्ही लाल रंगाची पोटली असेल तर ती घेऊ शकता. आणि त्या पोटलीमध्ये हे 1 रुपयाचं नाणं, देवाचं फूल आणि थोडेसे तांदूळ आपल्याला त्या पोटलीमध्ये ठेवायचे आहेत आणि ही पोटली घरामध्ये आपण ज्या ठिकाणी पैसा ठेवतो किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही पैसा ठेवता त्या तिजोरीमध्ये किंवा त्या ड्रॉवरमध्ये किंवा तुम्ही तुमच्या पर्समध्ये, मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ही पोटली ठेवावी. यामुळे आपल्याला आर्थिक चणचण भासणार नाही. देवपूजा करताना एखाद्या देवाच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून फूल खाली पडणं म्हणजे हा देवांचा आशीर्वाद समजून अशा प्रकारे ते आपल्याला जवळच ठेवायचं आहे. देवाला अर्पण केलेली फुलं वारंवार खाली पडत असतील तर देवांचा तो संदेश आपण समजू शकतो. मूर्तीवरून फूल खाली पडणं असा संकेत देतं की ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडे जे मागितलं आहे ती इच्छा तुमची लवकरच पूर्ण होणार आहे. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांना वाहिलेलं फूल खाली पडणं हा एक अशुभ संकेत आहे किंवा हे अशुभ लक्षण असू शकतं. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला त्याबाबत सावध करण्यासाठी तो ईश्वराचा संकेत असतो. देवाच्या मूर्तीवरून फूल खाली पडलं तर ते शुभच असेल असं सांगता येत नाही आणि त्यासाठी आपण सतर्क असलं पाहिजे. मनात नेहमी सकारात्मक विचार करावा. देवाच्या मूर्तीवरून जर फूल खाली पडलं तर तो असा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात. तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल, म्हणजेच तुम्ही सकाळी 11 वाजता किंवा दुपारी 12 वाजता किंवा अगदी 1 वाजता, तर देव ती पूजा स्वीकारत नाही आणि म्हणूनच देवपूजा ही नेहमी सकाळी करावी. देवपूजा जेवढ्या लवकर कराल तेवढंच लवकर फळ आपल्याला प्राप्त होत असतं. देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे, कारण देव देखील आपली आतुरतेने वाट पाहत असतात की आपला भक्त यावेळी नेहमी येत होता, आज त्याला उशीर झालेला आहे. एखाद्या वेळी तुम्हाला देवपूजेसाठी उशीर झाला तर चालेल, पण रोजची देवपूजा करत असताना ती एका निश्चित वेळेमध्ये करावी, किमान सकाळी 10च्या आत करावी. कारण उशिरा देवपूजा केल्याने देखील देवांना अर्पण केलेली फुलं जी आहेत ती वारंवार खाली पडतात. याचा अर्थ देव रुष्ट होऊ लागले आहेत असा त्याचा अर्थ होतो. पण रोज जर तुम्ही एका निश्चित वेळेमध्ये देवांची सेवा उपासना केली तर देव आपल्यावरती प्रसन्न असतात आणि ते आपल्याला असे काही शुभ संकेत देतात ज्यातून आपल्याला कळतं की आपली देवपूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना देवाच्या कृपेने लवकरच पूर्ण होणार आहेत. तर देवांना अर्पण केलेले फुलं जर खाली पडत असेल तर त्याचा काय अर्थ होतो आणि त्याचे आपल्याला काय उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.